आपण बरेचदा म्हणतो, माझं मन ठीक नाहीये, माझं मन लागत नाहीये किंवा मला मनाची शांतता हवी आहे. पण खरंच सांगा, मन दिसतं का? किंवा मनाला हातात घेता येतं का? त्याचं वजन करता येतं का? नाही. तरीही आपल्या संपूर्ण आयुष्याला ते एक दिशा देत असतं. नमस्कार, माझं नाव आहे मेघना देशपांडे आणि मी एक क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे. आज आपण सिगमंड फ्रॉइड यांच्या दृष्टीने मन म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. आता जाणून घेऊयात मन म्हणजे काय. आपल्याला डोळ्यांनी आपलं शरीर दिसत असतं किंवा हृदयाचे ठोके सुद्धा आपल्याला ऐकू येत असतात. पण मन कुठे आहे किंवा मन कसं दिसतं? मन एखाद्या अवयवाप्रमाणे दिसत नाही, पण ते आपल्या विचारांमध्ये, भावनांमध्ये, निर्णय आणि प्रतिक्रिया या सगळ्यांमध्ये असतं. ह्याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे आपण एखाद्याला बघून कधी कधी खूप खुश होतो किंवा एखाद्याच्या एका वाक्यावरनं सुद्धा आपला दिवस खराब जातो. तर हे सगळंच काम आपल्या मनाचं असतं. सायको अनालिसिसचे जनक सिगमंड फ्रॉइड यांनी सांगितलं आहे की आपल्या मनाच्या तीन अवस्था आहेत, ते म्हणजे ईड, इगो आणि सुपर इगो. त्यापैकी एक अवस्था आहे ईड. ईड हे आपलं प्लेजर प्रिन्सिपलचं काम करतं. आता एक उदाहरण घेऊयात. एखादा लहान मूल आहे ज्याला एखादी गोष्ट हवी आहे, सपोजिंगली त्याला मित्राची कॅडबरी हवी आहे, तर तो ईड प्रिन्सिपल जर त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह असेल तर तो ती ओढून घेईल. तो विचार नाही करणार की आपला मित्र आपल्याबद्दल काय विचार करेल किंवा आजूबाजूचे लोक आपल्याबद्दलचा काय विचार करतील. त्याचा फोकस त्या कॅडबरीवर असेल आणि ती कशी मिळवायची ह्याच्यावर असेल. आता हे लहान मुलांमध्ये आपल्याला बरेचदा बघायला मिळतं की इड हा प्रिन्सिपल ॲक्टिव्ह असतो, पण मोठ्या वयस्कर लोकांमध्ये सुद्धा इड हा जागृत असतो. मनाची दुसरी अवस्था म्हणजे सुपर इगो. ह्यामध्ये काय चूक आहे किंवा काय बरोबर आहे हे आपल्याला कळतं. आपण समाजामध्ये वावरताना काही नियम किंवा अटी असतात, तर सुपर इगो असल्यामुळे आपण त्या नियम आणि अटीनुसार वागत असतो. आपण दुसऱ्यांचा जास्त विचार करतो आपल्या आयुष्यापेक्षाही. एक सोपं उदाहरण देते. सपोज आज मी ऑफिसला गेली आणि डबा घरीच विसरून गेली आहे आणि मला भयंकर भूक लागली आहे. माझे कलिगसुद्धा मला खायला बोलवत आहेत, त्यांना कळालंय की माझ्याकडे डबा नाही आहे, पण सुपर इगो माझ्यामध्ये ॲक्टिव्ह असल्यामुळे मला त्यांच्यामध्ये जाऊन बसण्यासाठी योग्य वाटत नाही. मी त्यांच्यासोबत त्यामुळे डबा खायला जाणार नाही. कदाचित मी ऑनलाईन ऑर्डर पण करीन स्वतःसाठी, पण माझं मन त्यांच्यामध्ये जाऊन बसून डबा खाणं ह्यासाठी मान्यता देत नाही. ह्यालाच आपण सुपर इगो असं म्हणतो. आता ह्यामध्ये जर माझा ईड ॲक्टिव्ह असेल तर मी त्यांनी बोलवायच्याही आधी न विचारता त्यांचा डबा घेऊन खाऊन टाकेल, कारण की मला भूक लागलेली आहे. तर ह्याला आपण प्लेजर प्रिन्सिपल म्हणतो आणि सुपर इगोला आपण मॉरल प्रिन्सिपल म्हणतो, जिथे आपल्याला ती गोष्ट करण्यासाठी मन साथ देत नाही, ते आपल्याला सांगतं की ही योग्य नाही आहे गोष्ट आणि नाही करायला पाहिजे. आता यामधली तिसरी अवस्था म्हणजे इगो. आता इगो म्हणजे अहंकार नाही बरं का. सायकोलॉजीमध्ये इगो हा एक वेगळा फॅक्टर आहे जो की इड आणि सुपर इगोला बॅलन्स करत असतो.
इगो आपल्याला आयुष्यामध्ये खूप जरुरी आहे. एक उदाहरण परत देते, डब्याचंच उदाहरण घेऊया की सपोज मी आता डबा विसरली आहे, पण मला मनाला माहिती आहे की माझ्या कलिग्सनी डबा आणलेला आहे आणि मी त्यांच्यासोबत खाऊ शकते. तर इगो प्रिन्सिपल कसा इथे वर्क करेल? मी त्यांच्याबरोबर डबा खाईन, पण मी इतकंही नाही खाणार की त्यांना कमी पडेल, और मी ऑर्डर करेन ज्याच्यामुळे त्यांनासुद्धा एक कॉम्प्लिमेंटरी खायला मिळेल, माझंही मन तृप्त होईल. सो इगो हा कायम प्लेजर प्रिन्सिपल आणि मॉरल प्रिन्सिपलमध्ये बॅलन्सिंग फॅक्टर असतो, ज्याच्यामुळे आपलं मन शांत राहतं, आपलं प्लेजरही सॅटिस्फाय झालेलं असतं आणि आपण लोकांचाही विचार करतो, त्यामुळे मॉरॅलिटीसुद्धा जपली जाते. तर आज आपण मनाच्या तीन महत्त्वाच्या अवस्था बघितल्या आहेत, ते म्हणजे ईड, इगो आणि सुपर इगो. याच्या पुढच्या भागात आपण सिगमंड फ्रॉइडने दिलेल्या महत्त्वाच्या मनाच्या तीन भाग बघणार आहोत, ते म्हणजे प्री कॉन्शियस, अनकॉन्शियस आणि कॉन्शियस माइंड. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मला माहिती आहे तुम्ही नेक्स्ट व्हिडिओसाठी एक्सायटेड आहात, so stay tuned for the next video. Thank you.